नमस्कार मंडळी, मी Pramila Telang. Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. हे बघा, पाहू शकता इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे, लसणाचा गाठा घेतलेला आहे, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, कांदा, टोमॅटो, हे आहे ढेमसे. ढेमसे टाकून तुम्ही कधी डाळ केली आहे का? नसेल केली तर आता मी दाखवणारच आहे, करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीमध्ये मी ढेमसे घालून डाळ करते ते. आणि हा आहे इथे कोथिंबीर. चला तर मग आता आपण ना सुरुवात करूया रेसिपी करायला. हे बघा, पाहू शकता हा आहे ढेमसा, म्हणजे याला ढेमसे बोलतात. दोन मोठे मोठे आहेत, पण मी एकच घेतला आहे. म्हटलं आपण एकच टाकूया डाळीमध्ये. कोण कोण अशी ढेमसाची भाजी करतं किंवा डाळीमध्ये टाकतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी आज हे ढेमशाची भाजी न करता मी हे डाळीमध्ये घालणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि थोडंसं आपलं टेबलस्पून असतो ना तेवढा एक चमचा मी मसूरची डाळ त्यामध्ये घातली आहे. तुम्ही मुगाची डाळ पण घालू शकता, छान लागतं. आणि हो, तुरी तुरीच्या डाळीमध्ये मुगाची थोडी डाळ किंवा आपण मसूर का घालतो, कारण ॲसिडिटी होत नाही. तुरीच्या डाळीने कशी ॲसिडिटी होते ना, मग थोडी मुगाची डाळ टाकली ना तर ॲसिडिटी होत नाही. हिंग पण घालायचा. हे बघा, इथे पाहू शकता हा ढेमसा मी अर्धा कट केलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. हे बघा, असे असे बारीक ना तुकडे करून घ्यायचे आणि हे बारीक तुकडे केल्यानंतर आपण हे इथे पाण्यामध्ये, हे बघा इथे आपण हे पाण्यामध्ये टाकायचे, काळे पडू नये ना म्हणून. आता अशा पद्धतीमध्ये मी हे हा राहिलेला पुन्हा कट करून घेते. हे बघा, इथे ना मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. फोडणीसाठी आपल्याला जिरं, राई, हिरवी मिरची कट केले, कढीपत्त्याची पानं चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहे, आलं लसूण पेस्ट इथे आहे आणि टोमॅटो पण बारीक करून घेतलेला आहे, कोथिंबीर. आता बघा इथे पाहू शकता ढेमसे बघा अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहे सर्व आणि इथे पाण्यात टाकले आहे. इथे तेल घेतलेलं आहे, हे पाहू शकता इथे मीठ घेतलं आहे आणि इथे आपले सुके मसाले आहेत, तुम्हाला दाखवते. हे धणे पावडर आहे, हळद, हा गरम मसाला, इथे मध्ये आहे ते जिरे पावडर आहे, हा काश्मीरी लाल कलरसाठी मसाला घेतलेला आहे आणि हा आपला घरगुती मसाला. चला तर मग आता आपण ना रेसिपीला सुरुवात करूया. हे पाहू शकता इथे मी ना टोपामध्ये गरम पाणी करायला ठेवलं आहे. कधी पण डाळ आपल्याला करायची असेल ना तर त्यामध्ये गरम पाणीच टाकायचं. झटपट आपल्याला करायची आहे ना डाळ, त्यामुळे कसं कुकरमध्ये पटकन होते आणि शिजल्या पण जाते लवकर, नाही का. पहिले आपण ना कुकरमध्ये तेल घालूया. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, मी इथे माझ्या आवडीनुसार घालते. माझ्या चॅनलवरती कोण नवीन असतील ना त्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तिथे बेल येते, बेलला प्रेस करा. रेसिपी आवडली ना तर नक्कीच तुम्ही लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना. इथे मी राई घातली, जिरं घातलेलं आहे. त्याचबरोबर ना इथे आपण थोडीशी ना कढीपत्त्याची पानं घालूया. थोडी हिरवी मिरची तुमच्या चवीनुसार घ्या तुम्ही. आपलं जिरं राई चांगलं तडतडलं, कढीपत्ता पण चांगला तडतडला, म्हणजे असं चांगला हे झाला ना, तर मग आपण थोडासा हिंग घालायचा. हिंग घातल्यानंतर थोडासा कांदा, कांदा तुम्हाला डाळीमध्ये आवडत असेल तर तुम्ही घाला, डाळीमध्ये तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही घाला, नसेल आवडत तर तुम्ही नका घालू. कांदा चांगला आपण ना गुलाबी रंगावरती चांगला असा परतून घेऊया. आता आपण यामध्ये ना आलं लसूण पेस्ट घालूया. लसूण चेचून पण तुम्ही घालू शकता, चेचलेला लसूण पण छान लागतो डाळीमध्ये, त्याची चव वेगळीच असते. तुम्ही ना ढेमसे घालून अशी डाळ करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि ढेमसे म्हणजे काय काही काहींना माहिती पण नसतं. थोडा आपण यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, कमी जास्त. तेलामध्ये टोमॅटो चांगला असा परतून घेऊया मऊ पडेपर्यंत. बघा एकदा तुम्ही अशी रेसिपी करून बघा ढेमसे डाळ, नक्कीच तुम्हाला आवडेल. आवडलं तर कमेंट करायला विसरू नका. आता यामध्ये आपण हे मसाले घेतले ना सुके, हे सर्व सुके मसाले घालूया. आता मसाल्यांचं प्रमाण तुम्हाला कितपत तिखट आवडतं काय त्यावर अवलंबून आहे. तुम्ही तुमच्या डाळीच्या अंदाजाप्रमाणे तिखट मीठ घालू शकता. आता बघा इथे सर्व मसाले घातले ना, तर त्यामध्ये आपल्याला हे ढेमसे टाकायचे. छान लागतात हा ढेमसे, तुम्ही नक्की करून खा, एकदम छान लागतात. हे बघा दिसायला मोठे मोठे होते पण कवळे आहेत, बघूनच किती छान वाटतं नाही का. हे बघा, तर आपण हे सर्व असं मसाल्यांमध्ये परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला डाळ घालायची आहे. मी इथे भिजत घातलेली नाही का डाळ, म्हणजे धुवून स्वच्छ भिजत घातली होती, ती आपल्याला यामध्ये आता डाळ घालायची आहे. डाळ तुम्ही अर्धा एक तास भिजत घालू शकता, म्हणजे ती शिज लवकर शिजते म्हणून अर्धा एक तास भिजत घालायची. हे बघा इथे पाहू शकता मी सर्व ढेमसे आणि डाळ मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये ना मीठ घालूया. आता मीठ आहे ना तुमच्या अंदाजानुसार, म्हणजे तुमची डाळ कितपत आहे त्यानुसार तुम्ही इथे मीठ घाला. मी पाहू शकता आता इथे मी मीठ घातलं आहे. त्यानंतर आहे ना इथे मी थोडासा कोथिंबीर घालते आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. हे बघा इथे हे आपण हे सर्व आता मिक्स करून घेऊया.
मीठ कसं लागलं तर आपण परत वरून घेऊ शकतो नाही का. जर खारट झालं तर मग जरा पंचायतच होते आणि कमी पडलं तर आपण वरून टाकू शकतो. आपण काय करूया, आता कुकरला झाकण नाही ठेवायचं आहे, थोडंसं ते मसाले आहे ना ते डाळ आणि ढेमसेमध्ये घुसावे ना म्हणून ना आपण पाच मिनटं फक्त असं वर झाकण ठेवूया आणि गॅस कमी करून घेऊया. हे बघा इथे पाहू शकता, वाव वाफ लागते. हे बघा इथे पाहू शकता दोन मिनिट झालेले आहेत. आणि कसं आहे ना, हे ढेमसे आहेत ना, ह्या ढेमसांना ही फळभाजी आहे ना ढेमसे, ह्याला बघा तिथे दिसते का तुम्हाला, बघा कसं पाणी सुटतंय ना. ढेमसांना कसं पाणी असतं त्या फळभाज्या आहे, ढेमसे म्हणजे फळभाजी, त्यामध्ये आहे ना त्याला पाणी सुटतं. हे बघा दिसते. म्हणून मी काय केलं, दोन मिनिट याच्यावरती ना झाकण मारून ठेवलं, म्हणजे कसं ते मसाले आहे ना त्यामध्ये ना असे घुसतात. आता कसं आपण म्हणजे डाळ आणि ढेमसे सर्व मिक्स केलं असतं ना, तर आणि पाणी टाकलं असतं तर मग कसं एवढी चव नाही येत. पण हे असं दोन तीन मिनिट किंवा पाच मिनिट जरी तुम्ही असं वाफेवरती ठेवलं ना तर त्यामध्ये मसाले घुसले ना का एकदम चव अशी छान लागते. आता ढेमसे म्हणजे काय, आता ढेमसे काही सगळ्यांनाच माहिती नाही की ढेमसे कशाला म्हणतात. आता गावाकडे ना आमच्या ढेमसे बोलतात, इकडे काय म्हणतात किंवा प्रत्येक भागानुसार काय बोलतात त्याला मला माहिती नाही, पण आमच्या विदर्भामध्ये त्याला ढेमसे बोलतात. हे बघा इथे ना मी आता गरम पाणी करायला ठेवलं होतं ना, ते आता ह्यामध्ये मला ओतायचं आहे. हे बघा आता पाणी किती ओतायचं ते आता तुमच्या अवलंबून आहे. तर मी इथे थोडंच पाणी ओतते, कारण आपल्याला कुकरला शिजवायचं आहे ना. कुकरला काय दोन तीन शिट्ट्या, आता डाळ तर मी अर्धा तास भिजत घातलेली होती ना, त्यामुळे ती लवकर शिजेल. हे बघा म्हणून मी इथे जवळजवळ एक ग्लास पाणी घातलेलं आहे, एक ते दीड ग्लास. आता आपण थोडी उकळी आली का झाकण मारून घेऊयात. हे बघा पाहू शकता तुम्ही इथे चांगली खळखळून उकळी आलेली आहे. आपण कुकरला झाकण लावून घेऊया. हे बघा इथे पाहू शकतात कुकरला झाकण लावलेलं आहे. आता आपण तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊयात. चार पाच शिट्ट्या आपल्या काढून झालेल्या आहेत. आता आपण इथे गॅस बंद करूया. पाहू शकता तुम्ही इथे मी गॅस बंद केला आहे. इथे आपल्या शिट्ट्या चार पाच घेतल्यात मी, चांगल्या शिट्ट्या इथे झालेल्या आहे. आपला कुकर पण तो थंड झाल्याशिवाय आपण उघडायचा नाही, कधी पण कुकर थंड झाल्यानंतरच उघडायचा. आता आपण थंड झाल्यावरच कुकर उघडून बघूया कितपत आपली डाळ शिजली आहे ती. हे बघा पाहू शकता इथे आपला कुकर थंड झालेला आहे. आपण बघूया आपली डाळ कितपत झाली आहे ती. वाव, बघा कलर पण किती सुंदर आलाय नाही का.
हे बघा, इथे आपली डाळ मस्त अशी झालेली आहे. ढेमसे पण चांगले शिजलेले आहेत बघा. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. चला, हे बघा, सुंदर अशी आपली ढेमसे डाळ झालेली आहे. त्यावरती आपण थोडासा कोथिंबीर पेरूया. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.